नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. संगोपन बाळाचे. वयाच्या 5व्या वर्षापर्यंत मुलांचे भरपूर लाड करावेत असे आपले शास्त्र सांगते. पण त्यांचे लाड करायचे म्हणजे नेमकं काय? बाळाच्या आरोग्यसंपन्न दीर्घायुष्याची पायाभरणी मजबूत व्हायला हवी यासाठी आहारविहारांपासून औषधांपर्यंत बाळांचे संगोपन कशा पद्धतीने करावे हे तपशिलात जाणून घेणे अनिवार्य आहे. बाळासाठी रसायने. आयुर्वेदाने बाळाच्या आरोग्यरक्षणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी मध, दूध वगैरे द्रव्यांमध्ये विशेष द्रव्य उगाळून किंवा मिसळून चाटण चाटवायला सांगितले आहे. या औषधांना लेह्य औषध असे म्हणतात. ती बाळाला रोज चाटवायची असतात. जन्मानंतर लगेच बाळाला सोने चाटवण्यासंबंधी आपण यापूर्वी पाहिले होतेच. काश्यप संहितेत बाळाला 6 महिन्यापर्यंत सोन्याचे चाटण द्यायला सांगितले आहे. स्वच्छ धुतलेल्या सहाणेवर 2-3 थेंब मधात सोन्याचे वळसे घ्यावेत आणि तो मध बोटाने बाळाच्या जिभेवर चाटवावा. याकरता 24 कॅरेटचे वापरात नसलेले वेढणे किंवा 1-2 ग्रॅमचे बिस्किट वापरता येते. ती अंगठी रोज बोटात घालायची अंगठी, मणी वगैरे घेऊ नये. साधारण रुपयांच्या आकाराचे गोलाकार घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 4-5 किंवा मधाचा रंग किंचित बदलेपर्यंत सोन्याचे वळसे घ्यावेत. याप्रमाणे रोज एकदा न चुकता सकाळी किंवा संध्याकाळी सोने चाटवावे. शक्यतो ठरवलेली वेळ रोज पाळावी. यामुळे बालकाची मेधा, बुद्धी, अग्नी व बल वाढते. तसेच बालक दीर्घायुषी होण्यास मदत होते. सोने चाटवण्याची क्रिया मंगलदायक व पुण्यकारक असते. तसेच यामुळे कोणत्याही प्रकारची ग्रहबाधा पूर्वी पाहिल्याप्रमाणे यात निरनिराळ्या जीवाणू विषाणूंमुळे होणाऱ्या रोगांचाही समावेश होतो, होण्यास प्रतिबंध होतो, असे काश्यपाचार्यांनी सांगितले आहे. महिनाभर नियमित सोने चाटवल्यास बालकाची आकलनशक्ती वाढते आणि त्याला सहसा कोणताही रोग होत नाही. तसेच 6 महिन्यापर्यंत नियमित चाटवल्यास बालक एकदा ऐकलेले लक्षात ठेवू शकेल इतके हुशार होते, असेही ते पुढे सांगतात. सुवर्णसिद्ध जल. सोन्याच्या चाटणाप्रमाणेच बालकाला सुवर्णसिद्ध जल पाजणेही हितावह असते. अगदी तान्ह्या बालकाला वेगळे पाणी पाजण्याची तशी गरज नसते, पण जरा मोठे झाल्यावर किंवा उन्हाळ्याच्या दिवसात बाळाला पाणी द्यावे लागते. ते अशा प्रकारे सुवर्णाने सिद्ध करून द्यावे. 1 लिटर पाण्यात वर उल्लेखलेले सोन्याचे वेढणे किंवा बिस्किट घालून अर्धा लिटर होईपर्यंत मंद आचेवर उकळावे आणि निवळल्यावर बाळाला पाजावे. एवढा वेळ उकळणे जमले नाही तरी निदान 20 मिनिटे सोन्यासह पाणी नक्की उकळावे. असे सुवर्णसिद्ध जल पाण्याने सुवर्णलेहनाचे वरचे फायदे वृद्धिंगत व्हायला हातभार लागतो. पाणी पचायला सोपे होण्याच्या दृष्टीने त्यात उकळताना 2-3 चिमूट ओवा, बाळंतशेप, वावडिंग वगैरे टाकावे. संतुलन बालामृत हे खास बालकांसाठी तयार केलेले रसायन बाळाला 10 दिवसापासून ते 2 वर्षाचे होईपर्यंत मधाबरोबर चाटवल्यास अमृताप्रमाणे उपयुक्त ठरते. प्रत्यक्षातही पाहण्यात येते की नियमित संतुलन बालामृत घेतलेली मुले सहसा आजारी पडत नाहीत, अकारण किंवा फारशी रडत नाहीत, उलट हसरी आणि लक्ष वेधून घेणारी होतात आणि त्यांचा एकंदर विकासही लक्षणीय असतो. याशिवाय 10व्या दिवसापासून बाळाला गुटी द्यायला सुरुवात करावी. बाळगुटी हे आयुर्वेदिक शास्त्रावर आधारलेले व परंपरेने चालत आलेले सहस्त्रश सिद्ध असे एक लेहन आहे. याने बाळाचे पचन चांगले राहते, पोट रोज आणि नियमितपणे साफ व्हायला मदत मिळते. रोगप्रतिकारशक्ती वाढल्याने सर्दी, खोकला, तापासारखे छोटे छोटे त्रास होण्यास प्रतिबंध होतो. शरीराचे पोषण झाल्याने वजन वाढायला व एकंदर विकास व्हायलाही मदत मिळते.
बाळगुटीमधली द्रव्य आईच्या दुधात उगाळून देणे सर्वात चांगले. अन्यथा वर उल्लेखलेल्या सुवर्णसिद्ध जलात ती उगाळावीत. ही द्रव्ये अखंड असावीत आणि उगाळून झाल्यावर नीट पुसून कोरडी करून हवाबंद डब्यात ठेवावीत. बाळगुटी पहिले 8 महिने द्यावीच द्यावी, मात्र नंतरही शक्य असल्यास वर्ष सव्वा वर्षापर्यंत गुटी देणे बाळाच्या एकंदर आरोग्य आणि विकासाच्या दृष्टीने उत्तम होय. बाळगुटीमध्ये पचन सुधारणारी, मेंदूची ताकद वाढवणारी, जंतांची प्रवृत्ती कमी करणारी, हाडांना बळकट करणारी अशी विविध प्रकारची द्रव्य असतात. 10 दिवसांच्या बाळाला गुटी सुरू करताना प्रत्येक द्रव्याचे साधारणतः रुपयाच्या आकाराचे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 1-2 वळसे द्यावेत. बालक महिन्याचे झाल्यावर 2-3 वळसे द्यावेत. या प्रकारे हळूहळू वळशाचे प्रमाण वाढवत न्यावे. काही त्रास नसताना प्रत्येक द्रव्याचे साधारणतः 7 ते 8 वळसे द्यावेत. बालकाला कोणताही शारीरिक त्रास होत असल्यास त्यावर उपयोगी असणाऱ्या द्रव्याची मात्रा त्याला बरे वाटेपर्यंत थोडीफार वाढवावी. बाळगुटीत साधारणतः मुरुंग शेंग, हिरडा, पिंपळी, बेहडा, हळद, सागरगोटा, वेखंड, जायफळ, कायफळ, मायफळ, सुंठ, काकडशिंगी, ज्येष्ठमध, डिकेमाली, वावडिंग, अतिविषा, नागरमोथा, कुडा, अश्वगंधा, खारीक व बदाम ही द्रव्ये असतात. याची सविस्तर माहिती परिशिष्टात दिलेली आहे. सर्व द्रव्य असलेला बाळगुटीचा संच बाजारात उपलब्ध असतो. मात्र ती सर्व द्रव्ये चांगल्या प्रतीची आहेत याची खात्री करावी. तसेच बाजारात सर्व द्रव्ये एकत्र करून बनवलेली तयार बाळगुटीसुद्धा मिळते. मात्र अशी तयार बाळगुटी वापरण्यापेक्षा वेगवेगळी द्रव्य घेऊन उगाळणे सर्वात चांगले, कारण बाळाला असलेल्या त्रासाप्रमाणे द्रव्याची मात्रा कमी अधिक करता येते, जे एकत्र केलेल्या गुटीत शक्य नसते. या एकत्रित गुटीबरोबर बदाम, खारीक उगाळून देणे आवश्यक असते. बालक बुद्धिसंपन्न व प्रज्ञासंपन्न होण्यासाठी ब्राह्मी, जटामांसी वगैरे मेंदूला पोषक औषधांनी सिद्ध केलेले ब्रह्मलीन घृताचे लेहन देणेही उत्तम. यात चवीसाठी 2 थेंब मध घातला तरी चालू शकतो.
बाळाला दात नसल्याने ही सर्व लेह्य औषधे फार उपयोगी पडतात. जसजसे बाळाला दात यायला लागतात तसतसे बाळाच्या आहार आणि औषधाचे स्वरूप थोडे बदलायला लागते. बाळाला पहिले 6 महिने मधात सुवर्ण उगाळून नियमित चाटविल्यास बालक बुद्धी स्मृती संपन्न होऊ शकते असे आयुर्वेदात सांगितलेले आहे. अगदी तान्ह्या बाळाला वेगळे पाणी पाजण्याची गरज नसली तरी जरा मोठे झाल्यावर विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसात बाळाला ओवा, बडीशेप, बाळंतशेप, वावडिंग व सुवर्ण टाकून उकळलेले पाणी पाजावे. धन्यवाद.